तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबातच वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहिलं होतं की मंजिरीने आता मीरावरती हात उचलला होता आणि अथर्वला ही गोष्ट आवडली नव्हती. अथर्वने लगेचच येऊन मंजिरीला जाब विचारला होता की आई तुझं काय चाललंय, तू मीरावरती हात असा का उचललास? पण बरोबर त्याच वेळेस त्याला एक महत्त्वाचा फोन येतो आणि त्याला नाशिकमध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम झाल्याचं समजतं आणि अथर्व आणि दादासाहेबांना नाशिकला ताबडतोब निघून जावं लागतं. आता मंजिरी ह्याच गोष्टीचा फायदा घ्यायचं ठरवते. ती आता ठरवते की अथर्व नाशिकवरून यायच्या आत आता मीरा ही इथून गायब झाली पाहिजे, तिला मेंटल असायलममध्ये पाठवून टाकायचं आणि येताना अथर्वचासुद्धा अपघात घडवून आणायचा. मग आता इथे मेंटल असायलममध्ये सुद्धा आता खरं तर मंजिरी ही मीराला पाठवणार नसते, ती मीराच्या जीवावरच उठलेली असते. तिने जी माणसं बोलवली आहेत ती तिने घरात तर सगळ्यांना मेंटल असायलममधून आली आहेत असं सांगायचं ठरवलेलं असतं, जेणेकरून मीराने त्यांच्याबरोबर जावं आणि नंतर रस्त्यात ते मीराला कायमचं संपवून टाकणार होते. मग आता ही गोष्ट मंजिरी मीराला सांगायला येते. ती म्हणत असते, मीरा मला सांग, माझ्याबद्दल तुझ्या मनात आदर आहे का? मीरा होकार देते. मग मंजिरी म्हणते, मग मी तुझ्या उपचारांसाठी मानसोपचार तज्ज्ञ बोलवले आहेत, तुला त्यांच्याबरोबर जायचं आहे. आता इतक्यात वेदा तिकडे येते आणि वेदा या गोष्टीला ठाम नकार करते आणि म्हणते, माझी आई कुठेही जाणार नाही, माझी आई इथेच राहणार. आजी तू काही केलंस तरी मी आईला कुठेच जाऊ देणार नाही. मग आता मंजिरी तिकडनं निघते आणि स्वतःच्या खोलीत येते आणि इथे खोलीत आल्याच्यानंतर ती आता जोरजोरात म्हणत असते, मीरा हे चक्रव्यूह मी रचलेला आहे, हा माझा बुद्धिबळाचा डाव आहे, याच्यात तू कधीच जिंकू शकत नाही, कधीच नाही, समजलं तुला? बघ मी तुला हरवणारच. त्यानंतर आता आपण पाहतो की इथे मीरा ही रडत असते. तिला कळत नसतं की आपण काय करावं. अथर्वही नाही आहे, त्यात आईसाहेबांनी हा हट्ट धरलाय. त्यात त्या म्हणतात मी अन्न पाणी त्याग करेन. मग मीरा म्हणते मी मेंटल असायलममध्ये जायला तयार आहे. त्याबरोबर लगेचच नर्मदा आत्या म्हणते, अगं आता तू तयार आहेस गं, पण त्या मुलीचं काय? त्या वेदाच्या मनात तू एवढं नको तेवढं आमच्याबद्दल विष कालवून ठेवलं आहेस, जर तिने तुला जाऊच दिलं नाही तर तू काय करशील? त्यावर मीरा म्हणते, मी वेदाला समजावेन. तर दुसरीकडे आपण पाहतो की रात्रीच्या वेळी अथर्व हा आता प्रवास करत असतो आणि प्रवास करत असताना आता अचानक त्याच्या गाडीचा अपघात होणार असतो. ही गोष्ट आता अंबिकाला माहीत असते. त्यामुळे अंबिका ही बरोबर जेव्हा समोरून मोठीच्या मोठी लॉरी येते बरोबर तेव्हाच ड्रायव्हरला गाडी स्टेअरिंग तिकडच्या दिशेने फिरवावं लागेल अशी टिचकी वाजवते. आणि मग आता ॲक्सिडेंट होता होता राहतो पण जरा गाडी हादरते. त्याबरोबर अथर्वला जाग येते आणि अथर्व ड्रायव्हरला विचारतो, ड्रायव्हर काय झालं रे, कशी गाडी चालवतोयस तू, गाडी जरा व्यवस्थित चालव की आज तुलासुद्धा रात्रीची झोप आली आहे. हे बघ, जर झोप वगैरे आली असेल तर एक काम कर, थोडा वेळ तू रेस्ट कर, मागे ये, हवं तर मी ड्राईव्ह करतो, पण व्यवस्थित ड्राईव्ह करायला हवं, उगाचच्या उगाच मला रिस्क नको आहे. त्याबरोबर आता इथे लगेचच अंबिका म्हणत असते, अथर्व अहो तुम्हाला कसं कळत नाही आहे, ह्या सगळ्यामध्ये त्या बिचाऱ्या ड्रायव्हर दादांची काहीसुद्धा चूक नाही आहे, हे सर्व काही मुद्दामून मायाने घडवून आणलं आहे, हा सगळा तिचा घातपाताचा प्लॅन होता, पण मी तुमची बायको अंबिका तुम्हाला काहीच होऊ देणार नाही. माझ्यासाठी माझी मुलगी आणि तुम्ही आणि माझी बहीण मीरा एवढे तिघं सोडले तर दुसरं कोणीही महत्त्वाचं नाही. माझं विश्वच आता तुम्ही तिघं आहात, मी तुम्हा तिघांनाच काही होऊ देणार नाही, असं ती म्हणत असते. त्यानंतर आता अथर्व हा ड्रायव्हरला सांगत असतो, हे बघ हळूहळू चालव हां. त्याबरोबर तो आता होकार देतो आणि मग आता हळूहळू चालवत ड्रायव्हर हा चाललेला असतो. इतक्यात आता इथे अंबिका हिची मीराला खूप गरज वाटत असते, पण अंबिका अथर्व बरोबर असल्यामुळे ती इथे येऊ शकत नसते. तर आता इथे मीरा ही आत्याला सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी समजावेन वेदाला. आणि मग मीरा ही वेदाकडे येते. वेदा आता रागवून बसलेली असते. खरं तर तिला मंजिरीचा खूप राग आलेला असतो. मग आता मीरा ही वेदाला समजावत असते, हे बघ वेदा बाळा, जर आपल्या घरातले मोठे आपल्याला काही सांगत असतील तर आपण त्यांचं ऐकायचं असतं. घरातले मोठे हे आपल्यासाठी वाईट विचार करत नाहीत, मग आपण जर त्यांचं ऐकलं नाही तर मग कसं चालेल. त्याबरोबर लगेचच आता पुढे वेदा म्हणत असते, आई हे बघ, माझ्याशी तू उगाचच्या उगाच बोलायला येऊ नकोस, कारण तू जे बोलतेस ते मला अजिबातच आवडत नाही आहे. त्याबरोबर मीरा म्हणत असते, हे बघ बाळा, असं नसतं. आता जर आईसाहेबांनी ठरवलं आहे की आपण घरी मानसोपचार तज्ज्ञांना बोलवायचं तर काय हरकत आहे. तुला माहिती आहे का मानसोपचार तज्ज्ञ म्हणजे कोण असतात? अगं ते घरी येतात, आपल्याला काही प्रश्न विचारतात आणि जर त्यांना काही वाटलं तर ते आपल्याला बरोबर घेऊन जातात. आणि मी काय तिथे कायमची थोडी राहायला जाते, थोडे दिवसांनी परत येईन. त्यावर वेदा म्हणते, थोडे दिवस म्हणजे किती? तर मीरा म्हणते, अगं अगदी थोडे दिवस, 15 दिवस ते महिनाभरात. त्याबरोबर लगेचच आता वेदा म्हणते, पण माझी आई वेडी नाही आहे, मग तिला तरी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये का घालवते आजी? त्याबरोबर मीरा म्हणते, अगं कोणी सांगितलं तुला की तिथे फक्त वेडी माणसंच जातात म्हणून? असं काही नाही, ज्या लोकांना टेन्शन येतं की नाही ते सुद्धा त्या ठिकाणी जातात, त्यामुळे आता तू काळजी करू नकोस बरं, हां जरा शांत हो. वेदा म्हणते, नाही आई, काहीही झालं तरी मी तुला माझ्यापासून लांब कुठेच नाही जाऊ देणार. माझी अंबिका आईसुद्धा मला अशीच सोडून गेली आणि आता तू सुद्धा नाही, तू मला सोडून गेलेली मला चालणार नाही, मी नाही करणार, नाही ऐकणार मी तुझं काहीच, मला नाही काय ऐकायचं तुझं. आता मीरा म्हणत असते, वेदा हे बघ बाळा, हट्ट धरू नकोस ना, ऐक ना माझं, तू शहाणं बाळ आहेस की नाही माझं, आईचं ऐकायचं असतं बाळा. वेदा म्हणते, आई मग तू असं काहीतरी सांग ना की मी जे तुझं ऐकू शकेन, तू हे असं का सांगते जे मी तुझं ऐकणारच नाही. त्यावर मीरा म्हणत असते, बघ बाबा, सगळ्या मुलीं तर त्यांच्या आईचं ऐकतात, पण आमची वेदा माझं काही ऐकतच नाही, वेदाचं माझ्यावर प्रेमच नाही आहे. त्यावर वेदा मीराकडे फिरते आणि मीराला म्हणते, आई माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, खूप म्हणजे खूप. त्यावर मीरा म्हणते, आहे ना खूप प्रेम, मग ऐक ना बाळा माझं. त्यावर वेदा म्हणते, नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ना, म्हणूनच मी तुला माझ्यापासून कुठेच लांब नाही जाऊ देणार, मी कायम तुला माझ्याजवळच ठेवणार. त्यावर मीरा म्हणते, अगं हो, मग मी कुठं म्हणते की मला कुठं जायचं आहे म्हणून, पण आता आजी सांगते ना तर ऐकूया आजीचं, किंवा बाबा आले की मग तू बाबांना सांग, मग बाबा मला घरी परत घेऊन येतील. पण आता तुला माहिती आहे का आजी काय म्हणाली आहे, जर मी दवाखान्यात नाही गेले तर ती खाणं पाणी सगळं सोडून देईल. कोणासाठी करते आजी हे सगळं? माझ्यासाठी, तुझ्यासाठी आणि बाबांसाठीच ना. मग असा विचार कर ना बाळा. त्यावर वेदा म्हणते, नाही, हवं तर मी बाबाला कॉल करून सांगते की बाबा आजी असं म्हणते, मग बघ बाबाच आजीला समजावेल. त्यावर आता मीरा म्हणत असते, हे बघ बाळा, बाबा महत्त्वाच्या कामासाठी गेलेत की नाही, जर बाबांना ह्या अशा गोष्टी जर तू फोनवर सांगितल्यास तर त्यांना टेन्शन येईल, म्हणून म्हणते मी, बाबा आले ना की मग तू त्यांना सांग हां, पण आता नको, आणि आता तू शहाणी आहेस त्यामुळे माझं ऐक, मला डॉक्टरांबरोबर जाऊ दे. त्यानंतर आता लगेचच मीरा ही खाली येते आणि सगळ्यांना सांगते, वेदा काहीच बोलली नाही म्हणजे ती तयार आहे, ती काहीच करणारही नाही, मी जायला तयार आहे इस्पितळात. त्याबरोबर वेदा विचार करते, काय करता येईल, काय करता येईल, आईलाही थांबवायचं आहे, काय करता येईल. मग आता लगेचच वेदा ठरवते, बाबा हे आजीशी फोनवर सुद्धा बोलू शकतात. मग लगेचच वेदा अथर्वला कॉल करते. वेदाचा फोन बघून अथर्व खूप खुश होतो आणि हो बेटा वेदा बोल ना, काय झालं असं विचारतो. वेदा म्हणत असते, बाबा इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. अथर्व म्हणतो, काय झालं आहे, सगळं ठीक आहे ना, तू ठीक आहेस ना? त्यावर वेदा म्हणते, हो मी एकदम ठीक आहे बाबा, आजी आईला पागलखान्यात पाठवते, तिथे म्हणे पागल असतात सगळे लोक. बाबा सांगा ना तुम्ही आजीला, आई वेडी नाही आहे माझी, माझ्या आईला वेड्यांच्या दवाखान्यात नको पाठवू बाबा. आणि जर आई गेली तर मग मी रोज स्टोरी कोणाकडून ऐकू, झोपू कोणाच्या सोबत, मला रोज स्कूलला कोण सोडायला येईल, मला मायापासून कोण वाचवेल. आता हे भरपूर प्रश्न वेदाच्या मनात आलेले असतात. वेदा अथर्वला म्हणत असते, अथर्व बाबा काहीतरी कर ना, सांग ना आजीला, माझ्या आईला नको ना पाठवू. आणि बघ ना आईसुद्धा माझं ऐकत नाही आहे, ती आजी तिला म्हणाली आहे की जर ती दवाखान्यात गेली नाही तर मग ती जेवण वगैरे सगळं बंद करेल आणि म्हणून आई जायला तयार झाली आहे. त्यावर अथर्व म्हणतो, आई ना इमोशनल ब्लॅकमेल मीरालासुद्धा करायला लागली. आणि मग अथर्व वेदाला सांगतो, बरं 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 ठीक आहे ठीक आहे वेदा, हे बघ काळजी करू नकोस तू, काहीच नाही होणार आणि तुझ्या आईला कोणीच कुठेहीच नाही पाठवणार, तुझी आई कायम तुझ्याजवळच राहील, फक्त थोडा वेळ धीर तर बाळा, मी ताबडतोब मुंबईत येतोय, फक्त एक काम करशील? त्यावर लगेचच वेदा म्हणते काय? त्यावर तो वेदाला सांगतो, एक काम कर, तुझ्या मीरा आईला सांग की आपण आज नाही उद्या जायचं, तोपर्यंत मी मुंबईत पोहोचतोय. त्यावर वेदा म्हणते ठीक आहे बाबा, मी आईला आजचा दिवस कसंही करून थांबवेन. त्यानंतर आता इथे मीरा ही विचारत असते, अथर्व काय झालं, वेदा का ओरडत होती, अथर्व बोला ना काहीतरी. आता मात्र अथर्व काहीच बोलत नसतो, कारण अथर्वपर्यंत अंबिकाचा आवाजच पोहोचत नसतो. अंबिका म्हणत असते, काय उपयोग आहे माझा असून, काहीच उपयोग नाही आहे, असून नसल्यासारखी, कोणाला मदत नाही करू शकत, कोणाचं काही नाही करू शकत, देवा. त्याबरोबर दादासाहेब उठून उभे राहतात आणि अथर्वला विचारतात, अथर्व काय झालं, काय बोलली वेदा, टेन्शनमध्ये दिसतोयस खूप. त्यावर अथर्व सांगायला लागतो की बाबा अशाला असं झालंय. आता हे ऐकून बाबांना म्हणजेच दादासाहेबांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. दादासाहेब म्हणतात, काय, अरे काय एवढी घाई होती या लोकांना, काय एवढे घोड्यावर बसत होते? अथर्व म्हणतो, बाबा आता मी इथे थांबणं चुकीचं आहे, म्हणजे मी इथे थांबूच शकणार नाही, कारण वेदा खूप जास्त ओव्हर पॅनिक झाली होती, घरी नक्कीच परिस्थिती हाताबाहेर गेलेली असणार, म्हणूनच वेदाने मला कॉल केला आहे. मी एक काम करतो, मी सरळ आता घरी जातो, घरी नेमकी काय परिस्थिती आहे ते बघतो, तुम्हीही चला माझ्याबरोबर. त्यावर दादासाहेब अथर्वला सांगतात, आपण दोघंही नाही जाऊ शकत, कोणीतरी एकाने आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेलच. त्यावर अथर्व म्हणतो, दादासाहेब मग आपण असं करू शकतो का, तुम्ही जाता का त्या मीटिंगला? दादासाहेब म्हणतात की हो ठीक आहे, आपण एक काम करू, मी मीटिंगला जातो, तू घरी जा, घरी काय हाल हवाल आहे, काय परिस्थिती आहे ते मला ताबडतोब फोनवरती सतत कळवत राहा. अथर्व दादासाहेबांना सांगतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी तुम्हाला कळवत राहीन. मग दादासाहेब अथर्वला म्हणतात, चल मग निघूया. मग अथर्व दादासाहेबांना सांगतो, बाबा तुम्ही गाडी घेऊन जा, मी जाईन. त्यावर दादासाहेब म्हणतात की नाही नको, गाडी घेऊन तू जा, तुला लवकर पोहोचण्याची गरज आहे, मी एक काम करतो, मी कॅब बुक करतो आणि कॅबने जातो. अथर्व म्हणत असतो की नाही नको बाबा, गाडी तुम्हाला असू द्या, मी जाईन कॅब वगैरे बुक करून. त्यावर दादासाहेब अथर्वला म्हणतात, अथर्व ही वेळ सोयीचा विचार करण्याची नाही तर गरजेचा विचार करण्याची आहे आणि सध्या गाडीची गरज तुला जास्त आहे म्हणून गाडी तू घेऊन जा. त्याबरोबर अथर्व दादासाहेबांना म्हणतो, ठीक आहे बाबा, जसं तुम्ही सांगाल तसं. अथर्व गाडी घेतो, ड्रायव्हरबरोबर निघून जातो. तर इकडे आता दादासाहेब हे सुद्धा टॅक्सीत बसतात आणि निघून जातात. तर आता मीरा म्हणत असते, काय होऊन बसलं हे? तर अंबिका तिला सांगत असते, हे सगळं तू स्वतःहून ओढवून घेतलेलं आहेस मीरा, मी तुला कानी कपाळी ओरडून ओरडून सांगत होते की नको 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 सांगू नको सांगू, पण नाही, तुला माझं ऐकायचंच नव्हतं. जर माझं ऐकलं असतंस तर कदाचित आज हे असं घडलं नसतं. नको सांगू म्हणत होते ना. त्याबरोबर आता लगेचच पुढे वेदा म्हणत असते, आई पण हे सगळं तू काय करतेस? त्यावर मीरा म्हणते, स्वयंपाक. त्यावर आता लगेचच वेदा म्हणते, आई तुला काय होतंय का, तुझं काही दुखतंय का? त्यावर अंबिका म्हणते, बघ बघ माझ्या लेकीला किती काळजी आहे तुझी. तू जर मेंटल असायलममध्ये गेलीस ना तर माया खूप त्रास देईल गं माझ्या वेदाला, खूप छळेल माया मीरा माया वेदाला. त्याबरोबर मीरा ही लगेचच वेदाला एक औषध बनवून देणार आहे आणि ती सांगते की हे औषध असं आहे ना की एकदा जर मायाने खाल्लं ना तर पुन्हा माया वेदाच्याच काय इतर कोणत्याही लहान मुलाच्या नादी लागणार नाही. त्यावर अंबिका म्हणते, असं कोणतं औषध आहे तुझ्याकडे? मीरा म्हणते, आहे काहीतरी. आणि तिने आता चांगली लाल मिरच्यांची बुकनी पावडर करून ठेवलेली असते आणि वेदाला सांगितलेलं असतं, तुला जेव्हा जेव्हा ही त्रास द्यायला येईल ना तेव्हा हिच्या अंगावरती ही पावडर फुकायची, मग बघ सगळा त्रास कसा तुझा हिच्यावरती निघून जात होते. पण आता बघ, आता मी तुला एवढं सगळं करून दिलंय, मग मला आता तरी जाऊ देत. त्यावर आता वेदा ही तयार नसते. अंबिका ही म्हणत असते की कशाला जायचंय तुला, नको जाऊस ना. त्याबरोबर आता मीरा सांगत असते की नाही ताई, मला जावंच लागेल, मी आईसाहेबांना तसा शब्द दिलाय आणि मला आईसाहेबांचा शब्द मोडता येणं शक्य नाही आहे, तुला तर माहीत आहेस सगळं. त्याबरोबर मीरा म्हणत असते जाऊ देत. तर अंबिका म्हणत असते नाही नको जाऊस, नको जाऊस, जाऊस, नको जाऊस, जाऊस. तर दोघींमध्ये आपलं सुरू असतं. मग आता वेदासुद्धा म्हणायला लागते, आई नको ना जाऊस. मीरा म्हणत असते, अरे तुम्हा दोघींना मी कसं समजावू, तुम्हाला का कळत नाही आहे, आईसाहेब जे काही बोलतायत ते माझ्या भल्यासाठी सुद्धा असू शकतं ना. मग त्याबरोबर लगेचच आता इथे पुढे अथर्व याला पुन्हा वेदा कॉल करते आणि विचारते, बाबा कुठे पोहोचलाय तुम्ही? अथर्व सांगत असतो की बाळा मी पोहोचतोय पोहोचतोय, थोड्या वेळात पोहोचतोय. त्यानंतर आता आपण पाहतो की इथे मीराला आता दवाखान्यात घेऊन चाललेले असतात. मीरा खूप रडत असते आणि इतक्यात समोरून अथर्वची बाईक येते. आता अथर्वला बघून वेदाच्या आणि अंबिकाच्या जीवात जीव येतो, तर मंजिरीला आणि मायाला मात्र खूप टेन्शन येतं. मायाला वाटतं की मी याला मारायला लावलं होता, मग हा जिवंत कसा काय? त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक तरी करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.